लहुजी साळवेंचा. अरे, आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे. आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे. आरोपीचं करायचं काय?
अरे, जातीवाद्याचं करायचं काय? अरे, जातीवाद्याचं करायचं काय? अरे बोल, अरे बोलो, अरे जोर से बोलो, अरे बोलना पड़ेगा, अरे हिम्मत से बोलो, अरे पूरी ताकत बोलो, अरे बोले बोल. संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आज आपण घाटनांदूर येथे परभणीमध्ये जो काही आपल्या भारतीय संविधानाची विटंबना झाली, याबद्दल आज आपण घाटनांदूर बंद पुकारलं होतं बहुजन विकास मोर्चा यांच्या वतीने. आणि आपण घाटनांदूर बंद पुकारून घाटनांदूर कडेकोट बंद ठेवून ह्या झालेल्या निंदनीय प्रकारचा जाहीरपणे निषेध केलेला आहे. आणि आपल्या ग्रामीण पोलीस स्टेशनचे PI साहेब असतील, यांना निवेदन देऊन जे प्रकार परभणीमध्ये झाला, या प्रकरणाच्या जो कोणी मास्टर माइंड आहे ते आरोपी शोधून त्यांच्यावर कारवाईशीर गुन्हे दाखल करावे अशी मागणी केलेली आहे. आणि त्या आरोपींना कठोरातलं कठोर शासन झालं पाहिजे, ते म्हणजे फाशीची शिक्षा झाली पाहिजे. कारण की जो भारतीय संविधानाविरुद्ध वागतो त्याच्यावर असा फाशीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्याला फाशीच दिली पाहिजे, ही आमची सर्व आंबेडकर चळवळे यांची मागणी आहे. आणि आपण सर्वांनी या मागणीमध्ये सहभागी होऊन घाटनांदूर बंद ठेवून आम्ही या घाटनांदूरला एक आगळा वेगळा या ठिकाणी आंबेडकर चळवळी जिवंत आहे हे दाखवून दिलेलं आहे. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. जय भीम, जय लहुजी, जय अण्णा.
घाटनांदूर येथे आज परभणीमध्ये झालेल्या संविधानाच्या घटनेसंबंधाने आज बंद पाळण्यात येत आहे. तसेच बरेच सहभागी झालेले आहेत बंदमध्ये आणि जवळजवळ सर्व आस्थापना लोकांनी काही बंद केलेले आहेत. बाकी शांतता आहे आणि सर्व या भीमप्रेमी, संविधानप्रेमी लोकांना मी विनंती करतो की संविधानाचा आदर आम्ही पण खूप करतोय. आम्ही संविधानच सांभाळण्याचं काम करतोय. तसं आम्ही नक्की संविधान सांभाळण्याचं काम करू. जे गुन्हेगार आहेत <clears throat> त्याला अटक होईल, कारवाई होईल. चालू आहे ती प्रोसिजर परभणीला. आपल्याकडे त्याच्यावरून दुसरं काय घडू नये यासाठी सर्वांनी शांतता बाळगावी, यासाठी सर्वांना मी शांततेचं आवाहन करतो. यापुढे कुणी कुठलाही काही कायदा हातात घेऊ नये. कायदेशीर सनदशीर मार्गाने आपलं आंदोलन करावं ही सर्वांना विनंती करतो.